हॅलो, हाय, नमस्कार. मी Kajal, Kajal S designer या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून अगदी खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला शिलाई मशीन शिकण्यासाठी किंवा शिवणकाम शिकण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला कोणकोणत्या गोष्टींची आवश्यकता असते आणि कोणकोणत्या गोष्टी आपल्याजवळ असाव्यात हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, जेणेकरून मी याच्यातून तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. एक वेळ नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वात अगोदर आपल्याला या पद्धतीने न्यूजपेपर असतो तो लागणार आहे आपल्याला पेपर कट, म्हणजे मापे जी आपण घेणार आहे ती कट करण्यासाठी या पद्धतीने एक न्यूजपेपर, कात्री लागणार आहे. तुमच्याकडे छोटी असली तरीही चालते, पण आपल्याला कैचीची आवश्यकता असणार आहे पेपर कट, ब्लाऊज कट वगैरे करण्यासाठी. त्यानंतर या या पद्धतीने हा एक चॉक आहे, हा आपल्याला ब्लाऊजवरती मेजरमेंट करण्यासाठी लागणार आहे. त्यानंतर एक वही, वही यासाठी जे आपण ज्या ब्लाऊजची मापे घेणार आहोत ती मापे लिहून ठेवण्यासाठी या पद्धतीने आपल्याला एक वही लागणार आहे. तर या पद्धतीने ही वही तुम्ही मोठी छोटी तुमच्याकडे जसे अवेलेबल होईल त्या पद्धतीने घेऊ शकता. त्यानंतर ब्लाऊज पीस, ब्लाऊज पीस हा आपल्याला कट करण्यासाठी ब्लाऊज पीस लागणार आहे. एक ब्लाऊज मापे घेण्यासाठी ह्या ब्लाऊजची मापे घ्यायची, ती त्यानंतर वहीत लिहायची आणि नंतर पेपरवरती पेपर कटिंग करायचं आणि ते जे पेपर कटिंग केलेलं आहे ते या ब्लाऊज पीसावरती टाकून ब्लाऊज पीस कट करायचं. यासाठी हे सर्व बेसिक साहित्य आपल्याला लागणार आहे. त्यानंतर या पद्धतीने मेजर टेप, या हा मेजर टेप खूप महत्त्वाचा आहे, कारण मेजर टेपशिवाय आपण माप घेऊही शकत नाही, पेपर कट करू शकणार नाही आणि ब्लाऊजही कट करू शकणार नाही. तर त्यासाठी मेजर टेप आणि आपल्या ज्या रेषा असतात त्या सर्वात अगोदर काही सरळ येत नाही, त्यासाठी आपल्याला एक अशा पद्धतीने पट्टी लागणार आहे. तर एवढं साहित्य आपल्याकडे शिवणकाम शिकायच्या अगोदर असणं आवश्यक आहे. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा.